नमस्कार. प्रथम माननीय अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त पूर्व उपनगरे सन दोन हजार पंचवीस सव्वीसचा अर्थसंकल्पीय अंदाज ई प्रशासक शिक्षण समिती यास सादर करतील.
सन दोन हजार पंचवीस सव्वीस करिताच्या अर्थसंकल्पीय अंदाज ईवरील विचार तहकूब करण्यात यावा आणि प्रशासक शिक्षण समिती यानंतर निश्चित करतील त्या दिवशी विचारात घेण्यात यावा.
आता माननीय अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त प्रकल्प सन दोन हजार पंचवीस सव्वीसचा अर्थसंकल्पीय अंदाज अ, ब आणि ग प्रशासक स्थायी समिती यांस सादर करतील.
नंबर टू एवढंच वाचायचं ना. दोन हजार पंचवीस सव्वीसचा अर्थसंकल्पीय अंदाज अ आणि ब प्रशासक स्थायी समिती यांना सादर झालेला आहे. प्रशासक स्थायी समिती यानंतर निश्चित करतील त्या दिवशी तो विचारात घेण्यात यावा. नंबर टू. महानगरपालिका आयुक्त अर्थसंकल्पीय अंदाज सादर करतील. दोन हजार पंचवीस सव्वीसचा अर्थसंकल्पीय अंदाज ग प्रशासक स्थायी समिती यांना सादर करण्याबाबत प्रशासक स्थायी समिती यानंतर निश्चित करतील त्या दिवशी तो विचारात घेण्यात यावा. पुढच्या दोन हजार पंचवीस सव्वीस करिताच्या अर्थसंकल्प गच्या आस्थापना अनुसूचीतील पदांमध्ये वाढ घट करण्याच्या प्रस्तावाबाबत प्रशासक स्थायी समिती यानंतर निश्चित करतील त्या दिवशी विचारात घेण्यात यावा.
अद्ययावत सुधारित मुंबई महापालिका अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अठराशे अठ्ठ्याऐंशीच्या कलम एकशे सव्वीस ग नुसार सन पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पीय अंदाजासमवेत सादर करायचा आर्थिक सहाय्य अहवाल. हा अहवाल दप्तर दाखल करण्याची प्रशासक महानगरपालिका यांना शिफारस करण्यात येते. ओके, धन्यवाद. Thank you.
बजेटबाबत पत्रकार परिषद एक वाजता साहेबांच्या हॉलला होईल.